नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत लाल महाल येथे. तर हा लाल महाल पुण्यामधील शनिवार वाड्यापासून आणि सोबतच कसबा गणपतीपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि यापासूनच थोडंसं पुढे गेल्यानंतर म्हणजेच 5 मिनिटाच्या अंतरावरती दगडूशेठ बाप्पासुद्धा आहेत. जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार केला जातो तेव्हा सर्वात प्रमुख आणि महत्त्वाचं ठिकाणांपैकी एक महत्त्वाचं ठिकाण ते म्हणजेच लाल महाल. 1636च्या सुमारास बांधले गेलेले हे ठिकाण शिवाजी महाराजांचे बालपणीचे निवासस्थान होते. शिवनेरी येथे जन्मानंतर राजमाता जिजाऊ महासाहेब यांची छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला मुक्काम पुण्यातील ज्या महालात करण्याचे ठरवले होते ते ठिकाण आहे ते म्हणजेच मूळ हा लाल महाल. पण छत्रपती शिवाजी महाराजांशी असलेल्या संबंधामुळे जागेचे महत्त्व लक्षात घेऊन मूळ लाल महाल ज्या जागेवर एकेकाळी उभा होता त्या जागेवर 20व्या शतकात एक स्मारक बांधण्यात आले. शिवाजी महाराज या महालामध्ये अल्पकाळ राहिले होते. पुढे त्यांनी राजगडाची निवड केली आणि पुणे शहरापासून ते दूर गेले. 1660च्या दशकात मुघल सरदार शाहिस्तेखानाने या महालातच तळ ठोकला. मुघल सम्राटाचा जवळचा नातेवाईक शाहिस्तेखान इथे जवळपास 3 वर्ष राहिला होता. शेवटी 1663मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या माणसांसह या राजवाड्यात प्रवेश केला. शाहिस्तेखान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात एक चकमक झाली, ज्यात दुर्दैवाने शाहिस्तेखान निसटण्यात यशस्वी मात्र झाला. मात्र त्या लढाईमध्ये त्याला आपली बोटेसुद्धा गमवावी लागली. या ठिकाणी राहण्यासाठी आल्यानंतर मोगलांच्या त्रासाने वस्ती सोडून गेलेल्या स्थानिक नागरिकांना परत बोलवण्यात आले.
जिजाबाई यांनी या नागरिकांना आश्वासन दिले आणि अनेक वर्ष शत्रूच्या भीतीने ओसाड पडलेल्या जमिनीवर सोन्याच्या फळाने नांगर फिरवून येथे शेती करायला पुन्हा सुरुवात झाली. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला पाहून औरंगजेब हैराण झाला होता. त्यासाठी त्याने आपला मामा शाहिस्तेखान याला छत्रपती शिवाजी महाराजांवर चालून जाण्यास सांगितले. शिवाजी तो चूहा है, खाविंद मैं ऐसे पकड के लाऊंगा शिवाजी को, असं शाहिस्तेखान औरंगजेबाला म्हणाला होता. शाहिस्तेखान दिल्लीवरून 1 लाखाची फौज घेऊन महाराष्ट्रात येऊ लागला. त्यावेळेस महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते. खान काही महिन्यातच पुण्यात येऊन दाखल झाला आणि त्याने राहण्यासाठी ठिकाण निवडले ते म्हणजेच पुण्यातील हा लाल महाल. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुखरूप सुटून राजगडावर पोहोचले होते आणि त्यांना बातमी कळाली की शाहिस्तेखान पुण्यात उच्छाद मांडत आहे. दरम्यान शाहिस्तेखानाने पुण्यात स्वरोच्चार माजवण्यास सुरुवात केली होती. त्याने अनेक ठिकाणची गावे उद्ध्वस्त करून प्रजेला हैराण केले होते. 3 वर्ष शाहिस्तेखान पुणे व आसपासच्या गावांना त्रास देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना चेतावणी देत होता. त्यादरम्यान शिवरायांनी शाहिस्तेखानाला धडा शिकवण्यासाठी युद्धनीती आखली आणि ते अवघ्या निवडक 400 विश्वासू मावळ्यांना घेऊन लाल महालात अतिशय शिताफीने शिरले आणि शाहिस्तेखानाची धांदल उडाली. या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची 3 बोटं कापली होती. तसंच या लढाईत शाहिस्तेखानाचा मुलगा मारला गेला. याचा शाहिस्तेखानाला जबर हादरा बसला आणि तो अवघ्या 3 दिवसात पुणे सोडून दिल्लीकडे रवाना झाला. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे व लाल महल मुक्त केला. आज या घटनेला 350 वर्ष होत आहेत. इतिहासातील अतिशय दुर्मिळ असा हा पराक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी या लाल महालात केला. आणि हा लाल महाल बघण्यासाठी कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारलं जात नाही. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला हा लाल महालाचा संपूर्ण इतिहास कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.